शेंबाळपिंपरी हिंगोली रोडवर ट्रकच्या धडकेत एका 23 वर्षीय युवकाचा गेला जीव, तर एक जण गंभीर जखमी. सदर रस्त्यावर अपघाताची मालिका सुरूच. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे हिंगोली रोडवर रात्री 11 वाजता एक भीषण अपघात झाला. या अपघातात एक 23 वर्षीय युवकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. प्राप्त माहितीनुसार काल रात्री शेंबाळपिंपरी ते हिंगोली रोडवर ट्रक क्रमांक MH 43 E 3462 हा ऊसाचा ट्रक रात्री 11 वाजताच्या सुमारास शिऊर साखर कारखान्यावरून ऊस खाली करून रिकामा शेंबाळपिंपरी मार्गाने भरधाव वेगाने येत होता. त्याच दरम्यान काही तरुण रोडच्या साईडने जात असताना अचानक ट्रकने त्यांना चिरडले. यात राजरत्न जळबा पाईकराव वय 23 वर्ष या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर माणिक भीमराव कांबळे हा गंभीर जखमी झाला आहे. जखमीला पुसद येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. सदर रोडवरील अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही, तर या रोडवरील जाणाऱ्या गाड्यांवर नियंत्रण आणण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. याआधीच अशा घटना घडू शकते याबद्दल हिंद न्यूजने वारंवार बातमीच्या मार्फत सूचित केले होते, परंतु याची अद्यापही दखल घेण्यात आली नाही. लवकर उपाययोजना केल्या नाही तर निष्पाप नागरिकांचे जीव जातच राहतील, असे तेथील नागरिकांचे म्हणणे आहे.